आज माझं सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंतचं रुटीन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आजचा ब्लॉग हा विशेष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मी घरी कशी साजरी केली आणि बाहेर पण ड्युटी करून आज आमचा म्हणजे उत्साह आणि घरामधून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती करून बाहेर ड्युटीला जाऊन कशी माझी धावपळ झाली. आणि आजचा ब्लॉग हा खूप विशेष आहे, कारण की हे आमच्या सेलू शहरामधील मुलींनी. जय जिजाऊ, जय शिवराय. आज आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. तर आपल्या राजांनी आपल्यासाठी काय केले आणि त्यांच्यामुळं आपण आज समाजामध्ये खूप चांगल्या पद्धतीने राहू शकतो. तर त्या राजाचा जन्मोत्सव आणि तो उत्सव साजरा करण्यासाठी आमची आर्या सकाळी उठली आणि मस्त छानपैकी भगवा कलर म्हणजेच आपला ऑरेंज कलरनी सुंदर अशी रांगोळी ती घरामध्ये काढत होती. आणि तिचा तेवढा उल्हास पाहून मला ड्युटीला जायचं आहे, तर मी पण आपल्या महाराजांची जयंती म्हटल्याच्यानंतर कोणत्या सणापेक्षा कमी नाही, तर त्यांच्यासाठी आपण खूप छान म्हणजे रांगोळी वगैरे काढली आणि घर पण मस्त छान डेकोरेट केलं. कारण की जयंती म्हटलं की उत्साह उल्हास तो आपल्यामध्ये असलाच पाहिजे. पाहू शकता घर तर सजलंच, पण दार अंगण पण किती छान सजलं आणि रांगोळीमध्ये नाव पण काढलं, छत्रपती शिवाजी महाराज जयंती 2025. खूप सुंदर असं मन प्रसन्न वाटत होतं. म्हणतात ना, दीपावली दसऱ्याला रांगोळी काढतात, तर आपल्या महाराजांच्या जयंतीच्या दिवशी पण खूप सुंदर रांगोळी काढली. मी माझं तयार झालेली आणि साहेब पूजा करून गेलते साहेबांच्या ड्युटीसाठी आणि मी पण घाई गडबडीत ड्युटीला पोहोचले. ऊन फार होतं आणि उन्हामध्ये ह्या पहा किती मुली छानपैकी नटून थटून नऊवाऱ्या घालून आणि फेटे ऑरेंज कलरचे, खूप असं छान वाटत होतं यांची मिरवणूक पाहून. कारण की ही मिरवणूक आहे सेलूमधील नूतन कॉलेज या विद्यार्थ्यांनी काढलेली आणि खूप शिस्तबद्ध मिरवणूक आणि खूप छान वाटलं. कारण की महाराजांच्या विचारांचं पालन करून खूप म्हणजे ऊन होतं तर हे स्वयंसेवक महाराजांचे सर्व मुलींना पाणी वगैरे देत होते. खूप चांगलं वाटलं आणि बंदोबस्त पण खूप मस्त झाला आमचा. कारण की रॅली संपल्याच्या नंतर घरी जायचं होतं, घरी महाराजांची पूजा करायची होती, तर त्या अगोदर रॅलीमध्ये महाराजांचं दर्शन घेतलं आणि घरी निघाले.
इकडे ये.
मला काय सांगितलं होतं तू आणायला काल? काल काय म्हटली होती मम्मी येताना? आ? काय सांगितलं होतं?
थांबा.
नाही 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 नाही, जाऊ दे.
चिकू.
सांगितलं नव्हतंस ना तू?
सांगितलं होतं.
तू तर विसरून गेलतीस ना मग आता. हा, thank you कोण म्हणत?
Thank you, welcome.
आज आहे आपल्या राजांची जयंती, तर छानपैकी मराठमोळा लुक केलेले आहे मी, कारण की सकाळपासून धावपळ वगैरे, आज ड्युटी शिवजयंती असल्यामुळे. तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त म्हणजे जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आमच्या परिवाराकडून, आमच्या शौर्याकडनं आणि आमच्या इकडून दिदी आर्य दिदीकडनं. तर
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हे आहे आमच्या शौर्याची ड्रॉइंग काढलेली आहे. आणि इकडं पहा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी छान अशी तयारी झालेली आहे. फूल वगैरे, आरतीचं ताट काढलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
चला आता छत्रपती शिवाजी महाराज यांची पूजा करूया. अरे पप्पाच यायचे राहिलेत ना, आणि पूजा करूया म्हणे. हम्म? आम्ही येऊ शकता इकडं. आले का? आलेले आहेत ते पहा.
नाव घेतलं की अजून?
हं? यामध्ये यामध्ये यायले पप्पा मध्ये. चला.
कुठे ठेवू रे शुभू?
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
थोडं असं तुम्हाला डोक्यात टोपी दे.
आहे का आपल्याकडे?
आहे.
आहे ना ते आपण आणणार होते, आणायची राहिली.
आहे, आहे, आहे.
थांबा सोनूबाई, थांबा. शिवाजी महाराज की
जय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची
जयंती.
सर्वांनी आता फुल हे करा आणि दर्शन.
शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
चला आता.
दर्शन घेतो.
या इकडं. या पवन कुमार. पाय पडा महाराजांच्या.
चल शोरू. मुजरा.
शाबाश.
दर्शन ताट उघडा.
थांबा, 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 थांबा.
काय झालं?
पप्पांना लावायचं. छत्रपतींना.
ठीक आहे, ओके.
गाणं बंद करा सुंदर.
महाराजांची जयंती आमच्या घरी उत्साहात साजरी होत होती. आरती करताना शौर्यानी पण, आमच्या छोट्या चिमुकल्या शौर्यानी पण महाराजांची आरती केली आणि शौर्याची आरती झाली की लगेचच आर्या दिदीने पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची आरती केली. म्हणतात ना, बालसंस्कार व्हायला हवेत. मग लगेचच पवननी पण आरती केली. आणि घरामध्ये आपण जे करतो ते आपले लहान मुलं पाहतात आणि आपल्याला अगोदर कसं म्हणजे महाराजांचा इतिहास शाळेमध्ये शिकवायचे, घरामध्ये आजी आजोबा सांगायचे, पण आजकालच्या पिढीला महाराजांचा इतिहास पाहायचं किंवा काही सांगायचं म्हटलं तर आपल्याला सांगणं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपल्या मुलांना आपण नेहमीच सांगितला पाहिजे आणि त्यामुळंपासूनच आपल्या घरामध्ये संस्कार पण ठेवले पाहिजे. पहा, लगेचच आरती झाल्याच्यानंतर मुलांनी दर्शन घ्यायला चालू केलं, कारण की हे आपले संस्कार आहेत. मोठ्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजे आणि आपण घरामध्ये जे शिकवतो तेच आपले मुलं करतात. तर आपण कोण आहेत आपल्या मुलांना हे माहिती असलं पाहिजे आणि आपल्या घरच्यांचे संस्कार काय आहेत हे त्यांना कळलं पाहिजे. त्याच्यामुळं लगेचच मी पण साहेबांचे दर्शन घेतले आणि खरंच आज खूप छान वाटत होतं आणि प्रसन्न पण.
छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आमच्या घरी मोठ्या उल्हासात साजरी झालेली आहे आणि पाहू शकता आमचे छत्रपती किती मस्त दिसत आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, छत्रपती कसे वाटले आणि आमची तयारी कशी वाटली? विशेष आज साहेबांनी पण थोडीशी मदत करू लागली. काय मदत केली ते विचारा. फॅन बंद कर बरं पवन तू.
थोडीशी नाही, बरीच मदत केली मी.
तुम्हीच सांगा काय मदत केली.
तुमच्या मी सोबत आहे तीच खूप मोठी मदत आहे.
नाही नाही, ते लाखात एक शब्द, पण ते सोडून दुसरं सांगा.
नाही, आता मला नाही आठवते काय केलं ते.
मी सांगते.
हा.
साहेबांनी भरपूर अशी मदत अशी केली की मी जी रांगोळी काढली ती साहेबांनी आणून दिली. त्याच्यानंतर मी जे तयार झाले ती साडी पण साहेबांनीच आणून दिली ती.
अरे ते कामच असतात माझे, त्याच्यामध्ये इथं
सांगू द्या ना थोडंसं.
काय नाही, ते काय सांगायचं नाही.
बरं, थोडी स्तुती करू द्या आज.
नको नको, अजिबात नको, अजिबात नको.
बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. साहेबांचं शर्ट हे पण मी घेतलेलं आहे, ते कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे शर्ट साहेबांचं 4 ठाण्याला घेतलेलं आहे. तेव्हापासून साहेबांनी हे 2-3 वेळेस फक्त जयंतीच्या वेळेस, कारण की तुम्हाला पण माहिती आहे आमच्या ड्युट्या वगैरे असतात, घालायला तेवढा वेळ नसतो, पण आवर्जून साहेब शिवजयंतीला हे शर्ट घालतात.
आणि अजूनही नवीनच दिसते ते कधी पण वापरा.
आणि अजून त्याची घडी मोडलेली सुद्धा नाहीये. चला, जय जिजाऊ, जय शिवराय. आजचा
लगेचच ड्युटीला जायचं होतं, तर रेडी होऊन मी आपल्या कर्तव्यावर निघाले.
की धरती है, छत्रपति शिवाजी महाराज की धरती है और इस धरती में कोई।
आमच्या सेलू शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीची मिरवणूक खूप उल्हासात साजरी झालेली आहे. पाहिलंच तुम्ही किती छान मुली म्हणजेच लेझिम खेळून आणि ढोल ताशांचा आवाज खूप खूप म्हणजे भारी वाटत होतं. आणि त्याच्यानंतर व्याख्यान झालं आणि अशा पद्धतीने आमचा बंदोबस्त बी रात्री 10:30 वाजेपर्यंत संपला आणि
आजचा म्हणजे ड्युटी, घरचं काम आणि धावपळ आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीमधील बंदोबस्त खूप खूप छान वाटलं मला तरी. तुम्हाला पण आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आमची काय म्हणते तर सेलू शहर आणि सेलू शहराची मिरवणूक कशी वाटली आणि आमच्या घरची जयंती कशी झाली, नक्की कमेंट करून.